Raju Shetty यांना भाजपकडून लोकसभेसाठी साकडं घालण्यात येत असल्याची सध्या माहिती समोर येते. तर Raju Shetty यांनी महायुतीमध्ये सहभागी व्हावं यासाठी त्यांना केंद्रीय नेतृत्वाकडून संपर्क साधण्याचा प्रयत्न होतोय, पण Raju Shetty यांच्याकडून मात्र कोणताही प्रतिसाद त्याला देण्यात आलेला नसल्याची माहिती सध्या सूत्रांनी दिली आहे. तर हातकणंगले मतदारसंघ हा शिवसेनेच्या धैर्यशील माने यांच्या ताब्यात आहे, मात्र त्यांच्याविषयी नकारात्मक मतं असल्याच्या भावना भाजप नेत्यांपर्यंत पोहोचल्यानं त्यांच्या पर्यायी उमेदवारांची शोध घेण्याची मोहीम आता सध्या सुरू झाली आहे. तर हा मतदारसंघ जरी शिवसेना शिंदे गटाकडे असला तरी सुद्धा या ठिकाणी भाजपही दावा करू शकतो. त्यामुळे या ठिकाणी 2019ला पराभूत केलेल्या Raju Shettyंना तिकीट देऊन त्यांना महायुतीत घेण्यासाठी हालचाली सुरू असल्याची सध्या माहिती मिळते. तर याला Raju Shetty आता काय उत्तर देतात ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. तर भाजपसोबत आघाडी करण्याबाबत माझ्यासोबत थेट संपर्क साधलेला नाही, माध्यमांच्या मार्फत मी दिल्लीला यावं, अमित शहांसोबत केंद्रीय मंत्र्यांना भेटावं अशा प्रकारच्या सूचना घेऊन बरेच लोक आलेत असं Raju Shetty यावर म्हणालेले आहेत.
भारतीय जनता पक्षाबरोबर आघाडी करण्याच्या संदर्भामध्ये माझ्याबरोबर थेट असा कोणी संपर्क साधलेला नाही, परंतु मध्यस्थामार्फत मी दिल्लीला यावं, अमित शहांना भेटावं, आणखीन काही केंद्रीय नेत्यांना भेटावं अशा प्रकारच्या सूचना घेऊन मात्र बरेच लोक.